अहो तो नाही चाललं तरी तुम्ही बोलतात नका ना चलू देऊ नका, असं कसं हो सर?
आता लगेच गाडी बसली, गाडी बसली.
मग आता काही पुढे जातच असते तर पुढच्या पॉइंटला जायचंय.
मग येवायला काय कसं कसं पुढे गेलं राव राव पुढे चालला बी.
आता मी तुमच्या धाका पाय ह्या पायाचं पेशंट असून चालायचं.
झालं का तुमचं? हा टेहळणी बुरुज आहे शत्रू पाहण्यासाठी. जसं आता आपण सज्जाकुटी बघितला, परिसर बघितला, तशी किल्ल्याची बॉर्डर आहे. या बॉर्डरच्या आतमध्ये आपण आता गाडी घेऊन फिरतो. या ठिकाणी तटबंदी धान्य साठा संपला गेला तेव्हा महाराज इथून विशाळगडला गेले. त्याला राजदिंडी मार्ग म्हणतात. राजांची पालखी आणि सैनिकांची दिंडी पन्हाळगड ते विशाळगड मार्ग. डावीकडे जायचं, हळूहळू घ्या. उजव्या तर आपल्या एक हिरव्या कलरचं गेट दिसेल, फाटक. हा कच्चा रस्ता आहे पन्हाळगड ते विशाळगड मार्ग. 12 जुलै 1660 ला महाराज इथून विशाळगडला गेलेत. मग या पाऊल वाटेने उजवीकडनं खाली उतरले रस्ता कच्चा रस्ता. हे सगळा झाडीचा खालचा परिसर आहे. ते आपल्याला सज्ज आपण जे मेन गेट बघणार आहे तिथून तुम्हाला मी पठार दाखवणार आहे. तरी सुद्धा कच्चा रस्ता कोपऱ्यापर्यंत जायचं 2 मिनिटं जाऊन येऊ शकतो आपण.
उतरायला आणि चढायला 2 मिनिटासाठी.
उतरायचं, चढ उतरायचं.
हा 2च मिनिटात येणार आहेत आपण.
2 मिनिटातच यायचं आपल्याला.
पट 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 सरला चिटकून चालायचं, बोलणे खायचे नाही. हिरवं हे की हिरवं गेट,
टीचर इथून जायचं ना?
इथून खाली जायचं होत गेलेले आहेत महाराज.
उघड आहे ना? खाजगी वाहनांना, खाजगी वाहनांना आपण चलत चालत कुठं खाजगी
अहो, ते मोबाईल मध्ये पायात नाही बसले. रस्ता बेकार आहे. थोडा थोडे.
चला इकडे लक्ष द्या.
हे ऐका.
निरीक्षण करा, पहा आणि ऐका.
हा, ह्याच पॉइंटच प्रस्ताविक सांगा आता.
सांगतो. चला या इकडे, इकडे लक्ष द्या. माकड पाठवतो तुम्हाला गाडीतनं, इकडे या, आमच्याकडे भरपूर आहेत. इकडे लक्ष द्या. आता आपण आलोय पन्हाळा किल्ल्याची तटबंदी बघितला तर आपल्याला समोर तटबंदी दिसते बघा किल्ल्याची. आपण आता तटबंदीच्या बाहेर आहे म्हणून पूर्ण बॉर्डर दिसते, पण किल्ल्याच्या आतमध्ये असून म्हणतो आपण किल्ला कुठं आहे, तटबंदी कुठं आहे.
तटबंदी हे.
तटबंदीची उंची दिसली का आपल्याला? आपण मेन गेट बघणार आहे, तिथून पण तुमच्या लक्षात येईल. ही याला म्हणतात राजदिंडी मार्ग, राजांची पालखी आणि सैनिकांची दिंडी, राजदिंडी मार्ग, पन्हाळगड ते विशाळगड मार्ग. 12 जुलै 1660 ला महाराज इथून विशाळगडला गेले. त्या कच्च्या रस्त्यातून बाहेर पडला मार्ग आहे, राजदिंडी मार्ग म्हणतात.
कळत नाही का?
ही फॉरेस्टची जागा लागल्यामुळे रस्ता रुंदीकरण केलेला आहे. जसं पन्हाळगडाला सिद्धिजोहरचा वेढा होता, त्या वेढ्यामध्ये धान्य साठा संपला गेला, तर महाराजांनी काय केलं, सिद्धिजोहरला पत्र पाठवलं की किल्ला मी तुमच्या स्वाधीन करतो. आणि कसं अफजल खानाचा वध करून महाराज या गडावरती आलते. मग अफजल खानचा मुलगा फाजल खान वडिलांचा बदला घेण्यासाठी त्यांनी किल्ल्याला चारी बाजूने वेढा घातला की महाराजांना पकडण्यासाठी. त्यांना किल्ला जिंकायचा नव्हता, त्यांना महाराजांना शरण येऊन आपल्या ताब्यात घ्यायचं होतं, म्हणून किल्ल्याला चारी बाजूने त्यांनी वेढा दिला होता. जोपर्यंत महाराज शरण येत नाही तोपर्यंत किल्ला वेढा हटवणार नाही असं त्यांनी या ठिकाणी बातमी होती. तर या ठिकाणी जे सिद्धिजोहरचा वेढा होता त्या वेढ्यामध्ये शिवाजी महाराजांनी शिवा काशी त्या ठिकाणी पाठवलं गेलं. कसं आपण म्हणतो लाख मेले चालतील पण लाखा पोशिंदा झाला पाहिजे, तसे महाराज या ठिकाणी शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, टोटल आपल्या 1200 सैन्य होतं. त्या 1200 सैन्यामध्ये 600 मावळे गेले महाराजांच्या बरोबर विशाळगडला, पण 600 मावळे गेले शिवा काशीद बरोबर सिद्धिजोहरच्या भेटीला. जसं या ठिकाणी सिद्धिजोहरच्या भेटीला या ठिकाणी गेले शिवा काशीद, त्या ठिकाणी भेटीला गेल्यावर या ठिकाणी अफजल खानचा मुलगा फाजल खान त्यांनी या ठिकाणी शिवाजी महाराजांना बघितलं होतं की महाराज कसे दिसतात. जसं आपण एखाद्या राजेशाही बोलण्याची भाषा आणि एका गावठी बोलण्याची मावळ्याची भाषा हे बोलण्यामध्ये फरक पडतो, त्या ठिकाणी एकदा लक्षात आलं. त्यानंतर महाराजांच्या युद्धामध्ये तलवार या ठिकाणी कपाळाला या ठिकाणी खून होती, युद्धामध्ये ती शिवा काशीतला नव्हती, त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं. जो तास 2 तासाचा कालावधी गेला तेवढेच अंतर महाराज काही काळ पुढे निघून गेलेत. जसं या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे सांगितले, राजे तुम्ही आता इथून विशाळगडला जावा, आम्ही या ठिकाणी खिंड अडवून ठेवतो. त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडेंनी जोपर्यंत या ठिकाणी महाराजांनी विशाळला पोहोचल्या तोफेचा इशारा येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी त्यांनी प्राण सोडलेला नाही. ती पावनखिंड आधी गोडखिंड नव्हतं, त्यांच्या रक्ताच्या पावलेल्या पावनखिंड आली. तुम्हाला हे पठार मी पूर्ण परत दाखवतोय. आता आपण बघायला जाणार धान्याचं धान्य साठा, धान्य सेफ असेल तर काही लोक काही काही राहू शकतात, पण धान्याची चोरी किंवा धान्यामध्ये विषबाधा होऊ नये, धान्याची चोरी किंवा धान्यामध्ये विषबाधा होऊ नये म्हणून कशी इमारत बनवली आहे ती बघायला आपल्या गाडी घेऊन पुढे जायचं.
चला ओके.
आणि ते कानात का घातलं? एवढी थंडी वाजायली.
राणी बघायला आलात का काय तुम्ही इथं?
ह्या तर.